नमस्कार. मोठ्या बाईंनी मोहितरावला फोन केलेला असतो आणि ते मोहितरावला म्हणत असतात, तुम्ही अजिबात घाबरू नका. काय आहे ना मोहितराव, माझ्या अटी असा काही हुकमाचा हा एक्का लागलाय ना, त्यामुळे त्या त्या कार्टीची मी चांगलीच वाट लावू शकते, तिची स्वप्न चांगलीच अगदी धुळीच मिळवू शकते. तेव्हा मात्र मोहितराव बोलतात, हे बघा मोठ्या बाई, माझा तुमच्यावरती विश्वास नाही, कारण तुम्ही बोलता एक आणि करता एक. मोठ्या बाई, तुमचा तो मुलगा आहे ना अधोक्षज, तो दिसतो तसा नाही, तो त्याच्या बायकोच्या पाठीशी अगदी ठामपणे उभा असतो. तिची स्वप्न पूर्ण करण्यासाठी तो काहीही करत असतो. मोठ्या बाई, तुम्ही चुकताय, नको त्या माणसांवरती विश्वास ठेवताय आणि स्वतःच्या आयुष्याची वाट लावून घेताय. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, तुम्हाला नाही समजणार, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. आता मात्र तुमच्या आयुष्याची वाट लागणार म्हणजे लागणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र मोहितराव खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला मात्र मोठ्या बाई म्हणतात, तुम्ही नका काळजी करू, काय करायचं ना ते मी करते. नाही ना एका एकाच्या आयुष्याची वाट लावली तर नावाची मोठी बाई नाही मी. तेवढ्यात तिथे अधोक्ष झालेला आणि अधोक्षच मोठ्या बाईंच्या हातातला मोबाईल खेचून घेतो आणि जोरात आपटतो आणि म्हणतो, आई आई पुरे झाली तुझी नाटकं. खरंच आई तुझ्या या नाटकांचा ना कंटाळा आला कंटाळा. अगं खरं सांगायचं तर तू घरातल्या सुनेच्या पाठीशी उभं राहायचं टाकून तू नको ते करतेस, लाज नाही वाटत तुला? खरं तर मला तुझ्या या गोष्टीचा खूप त्रास होतोय, त्रास. तू आई असं कसं काय वागू शकतेस तेच मला कळत नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज तुला समजत नाही का, मी बोलत होते फोनवरती तरीसुद्धा तू असं वागलास. अधोक्षज तुझी हिंमतच कशी झाली असं वागायची? तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, पुरे, मला या विषयावर वाद नाही घालायचा. हे जे काही चालू आहे ना ते चालूच राहू देत, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा माझ्या इंदूच्या वाटेला जायचं नाही आई, नाहीतर तुझ्या आयुष्याची वाट लावायला मला वेळ लागणार नाही. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो. अधोक्षजला खूपच राग आलेला असतो. अधोक्षज मोठ्याने बोलतो, आता सर्वच संपलं, आता काही झालं तरीसुद्धा आई मी तुला कधीच माफ करणार नाही. आणि तो मोठ्या बाईंच्या हाताला धरून फरफटत बाहेर आणतो. तेवढ्यात इंदूने त्या श्रीकलाला सुद्धा फरफटत सर्वांसमोर आणलेलं असतं. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, इंदू तू श्रीकलाशी अशी का वागतेस? तेव्हा इंदू बोलते, व्यंकू महाराज आपल्या स्वप्नांची नासधूस करण्यासाठी ही बाई इथे आली आहे. मोठ्या बाई आणि त्या मोहितरावने हिला मुद्दामून इथे आणलंय, जेणेकरून आपली शाळा भूताच्या माळावर होऊ नये म्हणून. हे ऐकताच व्यंकू महाराज बोलतात, इंदू अगं काय बोलतेस तू? हे असं करून हिला काय मिळणार आहे? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, हे असं करून हिला काय मिळणार आहे या प्रश्नाचं उत्तर तिलाच विचारणारे काका, या प्रश्नाचं उत्तर तीच देईल ना. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, हे सर्व काय चालू आहे? खरं सांगायचं तर मला तर या गोष्टीचा अर्थच कळत नाही. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, बघा ना, बघा ना कसे वागतायत ही लोकं, माझ्याशी अशा पद्धतीने ही लोकं कशी काय वागू शकतात, मलाच कळत नाही. खरं सांगायचं तर या लोकांना जरा तरी समजायला पाहिजे, पण या लोकांना मात्र कळतच नाही आहे, जरासुद्धा त्यांचं वागणंच समजत नाही. पण आता पुरे, आता गोष्टी हाताबाहेर गेल्यात. तेवढ्यात मात्र व्यंकू महाराज इंदूला बोलतात, इंदू मला खरं खरं सांग. त्यावेळेला मोठ्या बाई म्हणतात, व्यंकू महाराज या श्रीकलाला तर तुम्हीच इथे आणलं ना. त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणतात, एक मिनिट, माझा इंदूवरती आणि अधोक्षजवरती जेवढा विश्वास आहे ना तेवढा कोणावरतीच नाही. ही गोष्ट मात्र तुम्ही लक्षात ठेवायची हा मोठ्या बाई. मोठ्या बाई खरं तर तुमचंच चुकतंय, तुम्ही असं कसं काय वागू शकता तेच मला कळत नाही. जरा तरी विचार करायचा होतात मोठ्या बाई असं वागताना. मला तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. मोठ्या बाई मोठ्याने ओरडतात आणि म्हणतात, पुरे, आता विषयच बंद करा, या विषयावर वाद नको. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू तू मला सांग. तेव्हा मात्र मोठ्या बाई स्वतःच्या डोक्याला हात मारून घेतात आणि म्हणतात, संपलं सर्व, आता काही केल्या ही मुलगी आता इथून कायमची निघून जाणार आणि ही कार्टी परत एकदा माझ्या प्लॅनवरती पाणी फिरवणार. काय करू मी मलाच कळत नाही, पण मी शांत बसणार नाही. मला एकेकाला एकेकाची लायकी दाखवावीच लागणार आणि त्यासाठी मी काहीही करेन. पण आता मात्र गोष्टी हाताबाहेर चालल्यात, काय करावं तेच कळत नाहीये. पण शांतसुद्धा बसून चालणार नाही, काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर सगळं काही संपलंच. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, पुरे, आता विषयच समाप्त, आता या विषयावर मला बोलायचं नाही. कितीही काही झालं तरीसुद्धा हा विषय मला ताणायचा नाहीये. प्लीज लवकरात लवकर काहीतरी करा.
आणि सगळ्या विषयांवरती मला आता बोलण्यात इंटरेस्टच राहिला नाही. तेवढ्यात मात्र व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, आता सर्वच संपलंय. तेवढ्यात इंदू बोलते, व्यंकू महाराज या मुलीने आपल्याला फसवलं, पण या मुलीची वाट लावायला मी तयार आहे. आणि ती सटासट श्रीकलाच्या कानाखाली खेचते आणि श्रीकलाला म्हणते, तुझ्यावरती विश्वास ठेवला, तुझ्या पाठीशी उभं राहिले, पण तू काय केलंस? तू माझ्या आयुष्याची माती केलीस, माती. आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची श्रीकला, तुझ्या आयुष्याची माती करायला मी आता कायम तयारच असणार. तू आता बघ, नाही ना तुझ्या आयुष्याची माती केली तर बघ. तेव्हा मात्र श्रीकला मोठ्याने बोलते, इंद्रायणी जास्त शहाणपणा करू नकोस. कोण समजतेस कोण तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का माझ्या समोर उभं राहायची? तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, पुरे, हे अशा पद्धतीने बोलणं मला चालणार नाही या. तुझी हिंमत कशी झाली ग इंदूजवळ असं बोलायची? एक गोष्ट लक्षात ठेवायची, इंदूशी असं नाही बोलायचं. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अधोक्षज बोलतो, खरं तर आईनेच आणलेलं आहे ना तिला, म्हणून तर ती असं वागते. व्यंकू काका, अरे तू कशाला वाईट वाटून घेतोयस, हिची लायकीच ती आहे. तेव्हा मात्र मोठ्यानी श्रीकला म्हणते, हे बघ, उगाच माझ्यावरती आरोप करू नकोस. मला पैशांची गरज होती म्हणून मी हे सर्व करत होते, पण त्यासाठी तू माझ्यावरती एवढं एवढं खोटं नाटं आरोप करशील तर मला चालणार नाही. हो, मी मोठ्या बाई आणि त्या मोहितरावच्या नादाला लागून हे सर्व करत होते. मला सुद्धा वाईट वाटत होतं, पण काय करणार, शेवटी पैशासाठी माणूस काही करू शकतो. मला पैशाची गरज होती. तेव्हा इंदू बोलते, तुला जर का पैशाची गरज होती तर तू आम्हाला सांगायचं होतंस, आम्ही तुला नक्कीच मदत केली असती, पण त्यासाठी तू हा असा मार्ग निवडलास हे योग्य केलं नाहीस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा श्रीकला बोलते, मला काहीही वाटत नाही, तसंही माझी घरची जबाबदारी माझ्यासाठी मोठी आहे. तू माफ कर किंवा नको करूस, पण मी माफी मागण्याचा मात्र प्रयत्न करेन. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडतात आणि मोठ्याने बोलतात, श्रीकला स्वतःच्या चुका मान्य कर, अगं नको तिथे उगाच आडेबाजी करू नकोस. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, नाही व्यंकू महाराज, मी कुठेही आडेबाजी करत नाहीये, मी फक्त एवढंच सांगते की मला माफ करा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर व्यंकू महाराज श्रीकलाला माफ करतील का आणि पुन्हा एकदा तिला चान्स देतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.